जी व्यक्ती दुसऱ्याचा चांगला विचार करतात त्यांच्यासोबतही चांगलेच होते. एक लाखात एक वाक्य, माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकांसाठी सरळ न्यायाधीशच बनतो. दोन. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्यांच्या दरबारात कितीही काम केले तरी आपण फक्त तिथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. तीन. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. चार. एक सत्यवचन, शरीरात बिघाड झाला तर पाय डॉक्टरकडे वळतात आणि कर्मात बिघाड झाला तर पाय आपोआप देवाकडे वळतात. पाच. चणे गुळासोबत असतात तेव्हा त्याला प्रसाद म्हणतात. ते चणे दारूसोबत असले तर ते चकना होतात. शेवटी संगत महत्त्वाची. आपल्याला वाया घालवणारे नाहीत तर घडवणारे मित्र असले पाहिजे. झिजून गेला तरी चालेल, पण गंजून जाता कामा नये. सहा. काय सुंदर लिहिले आहे कोणी. प्रेम कितीही करा, थोडं राहूनच जातं. तुम्ही कोणाला किती मान सन्मान द्या, त्यांना काही ना काही कमी पडतेच. सात. आजकाल गंभीर राहून चालत नाही, त्याकरिता वेळेला खंबीर व्हावंच लागतं. आठ. उद्याचा दिवस नक्कीच चांगला असणार या आशेवर स्वप्नांचा पाठलाग करणे यालाच जीवन म्हणतात. नऊ. जो दुसऱ्यांना मान देतो मुळात तोच स्वतः सन्माननीय असतो, कारण माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्याच्याजवळ असते. मनाचा मोठेपणा हा गुण आहे जो पदाने नव्हे तर संस्काराने प्राप्त होतो. दहा. माणसाचे खरे रूप तेव्हाच दिसते जेव्हा तो नशेत असतो. मग ती नशा पदाची, उंचीची, दारूची, पैशाची, रूपाची किंवा इतर कशाची असो. अकरा. बिना मुहूर्त जन्माला येऊन आयुष्यभर शुभ मुहूर्त शोधण्यात फसलेला माणूस एक दिवस बिना मुहूर्ताचाच या जगातून निरोप घेतो. बारा. चला तर हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया सुंदर सुविचारांबरोबर जे आपले जीवन उत्साही करतील. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.